पावसाळ्यात बाहेर पडणाऱ्या पावसाची रिमझिम, हिरवी हिरवीगार झाडं आणि थंड वाऱ्याची झुळूक अशा सर्व गोष्टींचा आनंद आपण घेतच असतो. पावसाळा आपण फुल एन्जॉय करत असतो, पण हेच वातावरण आपल्या घराला किंवा आपल्या घरातल्या गोष्टींना आपल्यासाठी त्रासदायकसुद्धा असते. तर त्यामुळे पावसाळ्यात आपण अशा कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे, काय काळजी घेतली पाहिजे, या सर्व टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून आपलं घर आणि आपण सुद्धा फ्रेश राहू. पावसाळा म्हटलं की घरातलं वातावरण अगदी दमट आणि एक वेगळाच कुबट वास येत असतो. तर त्यामुळे आपल्या घराच्या खिडक्या, दरवाजे नेहमी उघड्या ठेवायच्या, जेणेकरून हवा खेळती राहील आणि आपलं घरातलं वातावरणही फ्रेश राहील. त्याचबरोबर आपल्या खिडकीला अशा प्रकारच्या जाळी लावल्या तर म्हणजे बाहेरून मच्छर किंवा इतर कीटक वगैरे असतात बारीक बारीक, तर ते येण्याची शक्यताही कमी असते. तर त्यामुळे आपण दरवाजे खिडक्या नेहमी उघड्या ठेवून अशा प्रकारच्या जाळी लावली तर नक्कीच आपलं म्हणजे घरासाठी ते उपयोगी असेल. तसेच रात्रीच्या वेळी आपण जर लाईट जास्त वेळ चालू ठेवला तर बारीक बारीक किडे तसेच उडणारे पंखाचे मुंगळे किंवा पंखाचे किडे वगैरे होत असतात आणि ते घरातसुद्धा येत असतात. तर त्यामुळे आपल्याला कमीत कमी म्हणजे रात्रीच्या वेळी गरज असेल तितकाच लाईटचा वापर करावा, जेणेकरून आपल्या घरात कोणत्याही प्रकारचे किडे वगैरे घरात येणार नाही. ऋतू कोणताही असला तरीही आपल्याला तो ऋतू किंवा हवामान मानवण्यासाठी किंवा आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आपण रोज सकाळी अशा प्रकारे एक लाडू घेतला पाहिजे, खाल्ला पाहिजे. हे जे आहे तर ते नागलीचे लाडू आहेत आणि भरपूर सारे जिन्नस किंवा ड्रायफ्रूट्स टाकून वगैरे हे लाडू बनवलेले आहेत. तर एक लाडू जरी आपण सकाळी खाल्ला तरीही आपला दिवस पूर्ण फुल एनर्जेटिक आणि फ्रेश राहतो. तर हे लाडूची रेसिपी म्हणजे नागलीच्या लाडूची रेसिपी मी तुमच्यासोबत या आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे, तर तो व्हिडिओ नक्की बघा. पावसाळ्यात बाहेर जर जायचं असेल तर सर्वात मोठं टेन्शन असतं ते आपल्या मोबाईलचं, कारण मोबाईलमध्ये थोडंसं जरी पाणी गेलं तरीही मोबाईल खराब होऊ शकतं आणि त्यामुळे आपण बाहेर जाण्याआधी आपल्या मोबाईलची काळजी नक्कीच घेतली पाहिजे. तर माझ्याकडे अशा प्रकारचं प्लास्टिकचं एक कवर आहे किंवा प्लास्टिकची याला पर्सही म्हणू शकतो, कारण ते अगदी पर्ससारखंच काम करतं. तर छान असं म्हणजे मोबाईलला प्लास्टिकने पूर्ण कव्हर करता येतं. तर आता मोबाईल त्यामध्ये मी टाकला आणि त्याला व्यवस्थित असं पॅकसुद्धा करता येतं आणि लांब अशी दोरीसुद्धा दिलेली आहे, तर आपण सहज त्याला गळ्यातही टांगू शकतो. आणि प्लास्टिकमुळे म्हणजे ट्रान्सपरंट असल्यामुळे आपण तो सहज मोबाईल ऑपरेटसुद्धा करू शकतो. कोणाचा कॉल आला असेल किंवा आपल्याला कॉल करायचा असेल, मेसेज करायचा असेल तर सहज आपण स्क्रीनला टचसुद्धा करू शकतो. तर अशा प्रकारचं कवर असेल तर नक्कीच आपला मोबाईलसुद्धा सेफ राहील.
पावसाळ्यात रेनकोट आणि छत्रीचा वापर केल्यामुळे आपण मात्र ओले होत नाही, पण बाहेरून आल्यानंतर तेच रेनकोट किंवा छत्रीमुळे आपले घर ओले किंवा अस्वच्छ होऊ शकते. म्हणून बाहेर आल्यानंतर म्हणजे घराच्या बाहेरच आपण ते छत्री किंवा रेनकोट सुकवण्यासाठी ठेवायचे आहे किंवा अशी एक जागा करून ठेवायची आहे जिथे रेनकोट व्यवस्थित सुकतील आणि ओले असल्यामुळे त्याचा वास वगैरे सुद्धा येऊ शकतो किंवा रेनकोट लवकर खराबसुद्धा होऊ शकतात. तर त्यामुळे मी अशी एक जागा करून ठेवलेली आहे रेनकोटसाठी, म्हणजे आल्यानंतर तिथे लगेच टांगायचं आणि म्हणजे पाणी लगेच निघून ते व्यवस्थित लवकर सुकूनही जातात आणि कुठलाही रेनकोटचा किंवा छत्रीचा वाससुद्धा येणार नाही. पावसाळ्यात आपण खास योग्य पावसाळी चप्पलचा वापर केला पाहिजे आणि बाहेरून आल्यानंतर आपली चप्पल किंवा शूज जर ओले असतील तर ते डायरेक्ट कपाटात न ठेवता, म्हणजे जर चप्पलसाठी तुमचं एखादं कपाट असेल तर ते डायरेक्ट कपाटात न ठेवता बाहेर सुकवण्यासाठी चप्पल किंवा शूज ठेवायचे आहे. तर ती इथे मी एक छोटंसं स्टँड ठेवलेलं आहे, जे आता रोजच्या वापरणाऱ्या चप्पल्स किंवा शूज वगैरे आहेत तर त्या ह्या स्टँडवर ठेवते. आणि हे जे बाजूला कपाट आहे तर त्या कपाटात कधी न म्हणजे आता न लागणाऱ्या किंवा कधीतरी वापरणाऱ्या शूज चप्पल्स आहेत. तर अशा प्रकारचं आपण एक स्टँड किंवा बाहेरच चप्पल सुकवण्यासाठी ठेवायचे आहे, जेणेकरून डायरेक्ट कपाटात जर आपण ठेवल्या चप्पल वगैरे तर त्याला बुरशी येऊ शकते किंवा आपले चप्पल शूजचा वाससुद्धा येऊ शकतो. पाऊस म्हटलं की प्रत्येक स्त्रियांना चिंता असते ती कपडे सुकवण्याची. अचानक पाऊस आला आणि दोरीवरचे कपडे घ्यायला जाण्यासाठी किंवा एक एक कपडा गोळा करेपर्यंत बरेचसे कपडे आपले भिजूनही जातात आणि कपडे न सुकल्यामुळे घरात कपड्यांचा एक वेगळाच कुबट वास येत असतो किंवा कपड्यांचा घरभर पसारासुद्धा होत असतो कपडे सुकवण्यासाठी किंवा आपली बरीच धावपळसुद्धा होते. म्हणजे ऊन जर आलं तर आपण उन्हात कपडे वाळायला टाका किंवा पाऊस आला तर घरात आणा, अशी धावपळ होऊ नये किंवा कपडे अगदी व्यवस्थित सुकवण्यासाठी आपल्याकडे अशा प्रकारचं एक स्टँड असलंच पाहिजे. या स्टँडवर आपण भरपूर सारे कपडे एकाच वेळेस वाळत घालू शकतो. त्यानंतर जर समजा ऊन आलं तर आपल्याला हे स्टँड म्हणजे मूव्ह पण करू शकतो आपण, मूव्हेबल आहे हे स्टँड, आपण आत बाहेरसुद्धा घेऊन जाऊ शकतो किंवा फॅनखाली हे कपडे आपण घरातल्या घरातसुद्धा सहज वाळवू शकतो. तर या स्टँडचा खूप सारे म्हणजे उपयोग आहे कपडे सुकवण्यासाठी. तर त्यामुळे आपल्याकडे अशा प्रकारचं जर स्टँड असेल तर पावसात आपले कपडे सुकवण्यासाठीची जी धावपळ आहे तर ती होणार नाही आणि कपडेसुद्धा अगदी व्यवस्थित आपले वाळवले जातील आणि त्यामुळे कपड्यांमधून येणारा जो वास असतो कुबट वास तर तो सुद्धा येणार नाही. तर अशा प्रकारे या स्टँडचा उपयोग आहे. तर तुम्ही नक्कीच हे स्टँड घेऊन कपडे सुकवू शकतात.
पावसाळ्यात आपण घर कितीही स्वच्छ ठेवलं तरीही बाथरूम, कबर्ड, वॉर्डरोब किंवा शू रॅक वगैरे अशा ठिकाणांहून बऱ्याचदा एक दुर्गंधी येत असते, एक वेगळाच वास येत असतो. तर त्या वस्तू नेहमी फ्रेश राहण्यासाठी, सुगंधित राहण्यासाठी अशा डांबर गोळ्यांचा आपण वापर केला पाहिजे. याला फ्रेशनर बॉल्स किंवा आपण डांबर गोळ्याच मराठीत म्हणत असतो, त्याला नॅपथेलिन बॉल्ससुद्धा म्हणत असतात, जे आपलं बाथरूम किंवा कबर्ड नेहमी सुगंधित किंवा फ्रेश राहण्यासाठी मदत करत असतं. तर इथे कबर्डमध्ये मी आजूबाजूला कॉर्नरला या डांबर गोळ्या ठेवून देत आहे, जेणेकरून आपल्या कपाटात कायम या फ्रेशनर बॉल्समुळे एक सुगंध दरवळत राहील आणि कपड्यांचा जो येणारा कुबट वास वगैरे असतो तर तो येणार नाही. त्यानंतर आपलं बेसिंग किंवा सिंक एरिया जो असतो तर त्या ठिकाणीसुद्धा या डांबर गोळ्या ठेवून द्यायच्या, जेणेकरून तिथेसुद्धा सारखा ओलाव्यामुळे वास वगैरे येत असतो. तर किंवा झुरळ असतील किंवा इतर कीटक वगैरे पाली असतील तर त्यासुद्धा होण्याची शक्यता कमी असते. तर त्यामुळे जागोजागी अशा डांबर गोळ्यां म्हणजे वापर करून आपण तिथे ठेवून द्यायच्या आहे. त्यानंतर शू रॅक वगैरे असेल किंवा इतर कपाट वगैरे तुम्ही ज्यामध्ये सारख्या कुठल्याही वस्तू वगैरे ठेवत असतील, जितके कपाट फर्निचर वगैरे असतील तर अशा ठिकठिकाणी तुम्ही या डांबर गोळ्यांचा वापर करायचा आहे, जेणेकरून सर्व वस्तू फ्रेश आणि सुगंधित राहतील. पावसाळ्यात होणाऱ्या माशा, बारीक चिलटे, काळे मुंगळे तसेच मुंग्या यांवर जर रामबाण उपाय असेल तर तो म्हणजे आपल्या किचनची खास विशेष काळजी घेणे. किचनमध्ये जे काही आपण फ्रूट्स ठेवत असतो किंवा म्हणजे कांदे, लसूण, बटाटे या सर्व भाज्या किंवा फळं आपण फ्रीजमध्ये ठेवत नाही, शक्यतो आपण ते बाहेरच ठेवत असतो आणि ते बाहेर ठेवल्यामुळे पावसाळ्यात ते लवकर खराब होतात किंवा त्यांची आपण विशेष काळजी घेतली पाहिजे. तर इथे माझ्याकडे एक जाळीदार फ्रूट बास्केट आहे, तर त्यामध्ये मी सर्व फ्रूट्स ठेवत असते. बरीच म्हणजे मोठी असल्यामुळे, खोलगट असल्यामुळे फ्रूट्स व्यवस्थित मावतातही आणि जाळीदार असल्यामुळे, हवा खेळती असल्यामुळे फ्रूट्स व्यवस्थित टिकूनही राहतात. आणि त्यावर एक झाकणसुद्धा आहे, तर झाकण असल्यामुळे म्हणजे चिलटे किंवा माशा वगैरे घोंगावत नाही आणि फ्रूट्स व्यवस्थित राहतात. आणि एक विशेष काळजी म्हणजे आपण फ्रूट्स असतील किंवा बाहेर ठेवणारे कांदे बटाटे असतील तर ते वेळच्या वेळी आपण चेक करत राहणे, काही खराब झालं असेल तर ते लगेच फेकून देणे, का त्यामुळे माशा किंवा मुंगळे वगैरे होत नाही. आणि इथे बास्केट खाली मी एक पेपर ठेवलेला आहे, तर पेपरमुळे खरं म्हणजे मुंगळे वगैरे सुद्धा होत नाही. तर त्यामुळे गोड पदार्थ असतील किंवा फ्रूट वगैरे असतील तर त्याच्या म्हणजे बास्केट खाली पेपर ठेवा किंवा त्यामध्ये सुद्धा तुम्ही पेपरचे बोळे घालून ठेवू शकतात.
किचनमध्ये आपण जे नॅपकिन्स वापरत असतो तर ते सतत बदलत राहणे आणि वॉश करत राहणे, कारण आपण सतत हात पुसत असल्यामुळे त्यामध्ये ओलावा असतो आणि ओलाव्यामुळे सतत दुर्गंधीसुद्धा येत असते. पावसाळ्यात क्लिनिंगसाठी एक खास टीप आहे, तर ती म्हणजे आपण म्हणजे फरशी पुसत असताना किंवा किचन वगैरे स्वच्छ करायचं असेल तर डेटॉलचा नेहमी आपण वापर केला पाहिजे. तर आता इथे मला किचन स्वच्छ करायचं आहे, तर त्यासाठी मी अशा वाईप्सचा वापर करत असते. तर हे वाईप्स छोटे आणि किचन पुसण्यासाठी खूप छान आणि चांगले आहेत. म्हणजे ते अगदी छोटे असल्यामुळे ते आपण सहज किचनच्या खिडकीवर किंवा किचन कट्ट्यावर सुद्धा सहज वाळवू शकतो आणि ते लवकर सुकतात सुद्धा. तर त्यामुळे मी अशा वाईप्सचा वापर करत असते आणि त्या वाईप्समुळे किचन लवकर म्हणजे स्वच्छही होतो. त्यानंतर मी आता इथे या वाईप्सवर थोडं डिशवॉशर लिक्विड टाकलं, 1-2 थेंब, आणि त्यानंतर डेटॉलचे सुद्धा एखाद 2 थेंब टाकायचं आहे. तर डेटॉल वापरल्यामुळे आपल्या किचनमध्ये किंवा घरात आपण फरशी पुसताना पाण्यामध्ये जर डेटॉल टाकलं तर डेटॉलचा एक सुगंध असतो, तर सर्वीकडे सुगंध दरवळत असतो आणि आपलं घर त्यानंतर किचनसुद्धा स्वच्छ राहतो. पावसाळ्यात होणाऱ्या माशा, झुरळ किंवा मुंगळे वगैरे असतील तर ते सुद्धा होणार नाही आणि डेटॉलचा आणि अशा वाईप्सचा वापर करून आपण आपलं किचन स्वच्छ आणि फ्रेश ठेवू शकतो. पावसाळ्यात आपण जास्तीत जास्त गरम पाण्याचा वापर केला पाहिजे, कारण पावसात वातावरणात होणाऱ्या बदलामुळे किंवा गारव्यामुळे लवकर सर्दी, खोकला, घशाचे इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. तर इन्फेक्शन होऊ नये किंवा जरी सर्दी खोकला झाला असेल तर ते बरं व्हावं त्यासाठी आपण रोज सकाळी एक ग्लास गरम पाणी प्यायला पाहिजे. गरम पाणी फक्त पिण्यासाठी नाही तर किचन क्लिनिंगसाठी सुद्धा वापरायचं आहे. गरम पाण्याचे भरपूर सारे फायदे होतात. तर आता इथे मी सगळे नॅपकिन्स धुवायला काढलेले आहेत आणि गरम पाण्यात ते भिजवून ठेवणार आहे. तर नॅपकिन्स किंवा फरशी पुसण्याचे फडके वगैरे असतील तर ते सर्व कपडे आपण गरम पाण्यात भिजवून ठेवले तर त्यातून येणारा जो दुर्गंध असतो किंवा चिकटपणा वगैरे असतो तर तो निघून जातो आणि कपडे लवकर स्वच्छही होतात. तसेच आपण भांड्या घासण्यासाठी जे घसण्या वगैरे वापरत असतो, ते स्क्रबर वापरत असतो, तर त्याचासुद्धा एक खूप काही वेळ दिवसांनी खूप घाणेरडा वास येत असतो. तर त्यामुळे त्या घसण्यासुद्धा आपण गरम पाण्यात भिजवून स्वच्छ करून ठेवायच्या आहेत, जेणेकरून त्याचा वास वगैरे येणार नाही. तर आता इथे मी बऱ्याच म्हणजे थोडा वेळ गरम पाण्यात भिजवायला ठेवलेल्या होत्या आणि त्यानंतर त्या थंड पाण्याने स्वच्छ करून इथे पाणी निथळण्यासाठी ठेवलेलं आहे बेसिंगमध्येच. त्याचबरोबर किचन आपलं नेहमी स्वच्छ आणि ड्राय, बेसिंगचा जो आजूबाजूचा एरिया असतो तो नेहमी ड्राय असला पाहिजे, जेणेकरून आपलं किचन नेहमी फ्रेश आणि किटाणुमुक्त राहील. त्यानंतरची सर्वात शेवटची आणि महत्त्वाची टीप म्हणजे आपल्याला ओव्याची धुरी करायची आहे. तर रात्रीच्या वेळी घरातले सर्व मेंबर जेव्हा घरात असतात, झोपण्याच्या आधी दरवाजे खिडक्या जेव्हा म्हणजे बंद केल्यानंतर हा उपाय करायचा आहे. तर लोखंडी तवा मी इथे थोडा वेळ तापायला ठेवलेला होता आणि थोडा तापल्यानंतर त्यावर ओवा टाकायच्या आहेत आणि लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. आणि जर कोणाला सर्दी खोकला झाला असेल तर त्याने ही धुरी नक्की घ्या. सर्दी खोकल्याला म्हणजे या धुरापासून आराम मिळतो आणि या धुरामुळे, हा धूर घरभर पसरल्यामुळे घरात एक प्रसन्नता आणि खूप फ्रेश वाटतं. तर त्यामुळे पावसाळ्यात हा उपाय नक्की करा. खूप म्हणजे छान फ्रेश वाटतं आणि सर्दी खोकल्याला सुद्धा आराम मिळतो. तर आजच्या या सर्व टिप्स आणि हे काही उपाय करून आपलं पावसाळ्यात आपण आपलं घर आणि आपण सुद्धा फ्रेश राहू शकतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया असाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.